नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 23 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे 60+ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बी एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 5000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 4800 रुपयांपासून 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 4700 रुपयांपासून 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. ॲव्हरेज क्वालिटी कांद्याला 4700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर मीडियम साईज कांदे 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोलटा गोलटी कांद्याला 4100 रुपयांपासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज 128 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 4800 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मोठा कांदा 4500 रुपयांपासून 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 4300 रुपयांपासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. जनरल कांद्याला 4200 रुपयांपासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 3400 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 3000 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 2500 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.